नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशीला आपल्या उपवासाला साबुदाण्याची खिचडी बनवायची असते, पण बरेच जण मला नेहमी कमेंट करतात की ताई आमची खिचडी अशी मोकळी मोकळी होत नाही किंवा बऱ्याचदा त्यांची खिचडी अशी गिलका होते, काय चूक होते, अशा बऱ्याच कमेंट मला नेहमी येत असतात. आणि म्हणूनच मी आज खास तुमच्यासाठी अगदी डिटेलमध्येही साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी आणि मऊसूत कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ घेऊन आला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ह्याआधी देखील मी उपवासाच्या बऱ्याच रेसिपी टाकल्या होत्या, जसे की उपवासाची उसळ असेल किंवा उपवासासाठी मस्तपैकी पोटॅटोचा स्नॅक बनवला होता, ती पण रेसिपी तुम्ही जरूर पहा. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं तर बघा मी एक वाटी इतका हा साबुदाणा घेतलाय. आता एक वाटी साबुदाणा बरोबर जाण्यासाठी आपण 4 लोकांसाठी वापरू शकतो. हा पोटभरीचा साबुदाणा होतो, कारण जेव्हा साबुदाणा चांगला भिजला जातो तेव्हा तो आकाराने डब्बल होतो, त्यामुळे तो एक वाटी साधारणपणे 2 ते 2.5 वाटी इतका साबुदाणा होतो. आता हा एक वाटी साबुदाणा घेतलाय, तुम्ही कोणत्याही कपानं किंवा एखाद्या वाटीनं पण ह्याचं प्रमाण घेऊ शकता. आता हा साबुदाणा जो आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता बरेच जण बघा साबुदाणा घेताना एक चूक करतात, ती म्हणजे बरेच जण अगदी बारीक झटपट साबू असतो तो घेतात किंवा बरेच जण साबुदाणा अगदी झटकीपट देखील भिजवतात, पण तसा साबुदाणा भिजवला गेला की तसा बऱ्याचदा गिलका होतो. साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत कोणती आहे, तो धुवायचा कसा, त्यानंतर तो भिजवायचा कसा, ह्याची देखील एक योग्य पद्धत आहे. त्यासाठी बघा सुरुवातीला एक मी अशा पद्धतीची चाळणी ठेवली आणि त्यामध्ये जो काही आपण साबुदाणा घेतलाय तर तो काढून घेतला. त्यानंतर आता आपण हा साबुदाणा एका चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर हा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. साबुदाण्यामध्ये ना भरपूर प्रमाणात स्टार्च असतं आणि त्या स्टार्चमुळेच आपली जी साबुदाण्याची खिचडी असते ती चिकट होते किंवा गिलका होते, अशी बऱ्याच जणांची कारणं असतात. जेव्हा आपण साबुदाणा चांगला धुवून घेतो ना तेव्हा त्यातलं पूर्णपणे स्टार्च निघून गेलं पाहिजे. ह्यातलं जर स्टार्च पूर्णपणे निघून गेलं ना तर आपली साबुदाण्याची खिचडी अजिबात चिकट होत नाही. हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे. तर इथं बघा मी अशा पद्धतीने हा साबुदाणा जो आहे तो स्वच्छ धुवून घेते. जेव्हा साबुदाणा धुतो ना तेव्हा तो फार जसं चोळून चोळून देखील धुवायचं नाहीये, फक्त हलक्या हाताने मी हा 2 ते 3 पाण्याने चांगला धुवून घेतला. तुम्ही बघू शकता त्या खालच्या बाजूला जे काही पाणी असतं ना ते अगदी पांढरं शुभ्र पाणी निघतं आणि हे पांढरं शुभ्र पाणी म्हणजेच आपण जे काही स्टार्च मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याचं स्टार्च असतं, ह्यामुळेच आपली साबुदाण्याची खिचडी चिकट होते. आता हे बघा अगदी पांढरं शुभ्र पाणी निघालेलं आहे. तर आता आपण हे अशा पद्धतीने फेकून देणार आहोत. असं पाणी निघलं ना की आपला साबुदाणा अगदी मऊसूत आणि मोकळा मोकळा असा चांगला भिजला जातो. साबुदाणा करतानाची पद्धत अगदी सोपी असते, मात्र साबुदाणा भिजवायला बऱ्याचदा चुकतो. आता बघा हा जो साबुदाणा धुतल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतला.
आता आपण 1 वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्यासाठी मी 1 वाटीच पाणी घालते. तुम्ही जर 1.5 वाटी साबुदाणा घेणार असाल तर तुम्ही 1.5 वाटीच पाणी घ्यायचं. बऱ्याच जणांचं पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होतं, त्यामुळे साबुदाणा बऱ्याच वेळा खूप जास्त भिजतो किंवा खूप कमी भिजतो, त्यामुळे देखील साबुदाण्याची खिचडी नीट होत नाही. त्यामुळे ही पण गोष्ट लक्षात ठेवा. मी 1 वाटी साबुदाण्यासाठी 1 वाटीच पाणी घातलं आणि त्यानंतर आता हा साबुदाणा आपण 4 ते 5 तासासाठी हा भिजवत ठेवणार आहोत. त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 4 ते 5 तास हा चांगला साबुदाणा भिजवून घेणार आहोत. त्यामुळे तो साबुदाणा अगदी परफेक्ट असा भिजतो. पाण्याचं प्रमाण आणि साबुदाणा जर तुम्ही छानपैकी धुवून घेतला असेल तर तुमची पण खिचडी अगदी परफेक्टच बनते. त्यातली ही दोन महत्त्वाची कारणं होती मी तुम्हाला सांगितली. आता 4 ते 5 तास झाले होते, मी झाकण काढून घेतलं आणि तुम्हाला दाखवलं देखील हा जो साबुदाणा तो अगदी मोकळा होतो आणि पाण्याचं प्रमाण जास्तही होत नाही. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला ओलसरपणा जाणवत नाहीये. मात्र जी काही साबुदाणा आहे तो अगदी बघा असा कोरडा कोरडा आणि मोकळा झालेला आहे. असा साबुदाणा चांगला भिजला गेला ना की तो अजिबात जेव्हा आपण खिचडी बनवतो त्यावेळी अजिबात तो चिकट होत नाही. ही गोष्ट महत्त्वाची आहे. अगदी बघा मस्तपैकी हा मोत्यासारखा असा हा साबुदाणा भिजून तयार झालेला आहे आणि 1 वाटी साबुदाण्याचा आपण हा 2 ते 2.5 वाटी इतका साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. त्यामुळं हा 4 लोकांसाठी ना अगदी परफेक्ट असं प्रमाण होतं. तुम्ही जर 4 लोकांसाठी साबुदाण्याची खिचडी बनवत असाल तर तुम्ही हे योग्य प्रमाण घेऊन देखील ही साबुदाण्याची खिचडी बनवू शकता. आता बघा छानपैकी भिजले गेलेले आहे, तर आता ही अशाच एका साईडला ठेवून घेऊयात. जर तुम्हाला ह्या व्यतिरिक्त आणखीन काही शंका असेल तर तुम्ही त्या पण मला कमेंट बॉक्समधून सांगा, जेणेकरून मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता आपण ही खिचडी फोडणी घालूयात. त्यासाठी इथं बघा एका स्टीलची कढई ठेवली आणि त्यासाठी मी 2 ते 3 चमचे साजूक तुपाचा वापर करते. आता ना बऱ्याच जणांच्याकडे उपवासाला तेलही चालतं, तुम्ही तेल किंवा तूप कशाचाही वापर करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता. तूप चांगलं तापलं की बघा 1 चमचा मी याच्यामध्ये जिरे घातले. जिरे चांगले फुलं घेतले की त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून वापरल्या. आता ह्या हिरव्या मिरच्या आणि जिऱ्यांना 2 मिनिटं आपण तेलावरती परतवून घेतोय. म्हणजे मिरचीचा जो काही तिखटपणा असतो ना तो पूर्ण ह्या तुपामध्ये उतरतो आणि त्यामुळे तो संपूर्ण साबुदाण्याच्या खिचडीला लागतो. त्यानंतर इथं बघा आता मी 1 मीडियम साईजचा बटाटा घेतला होता, तो उकडून घेतला आणि त्याचे बारीक बारीक काप करून घेतले. जर तुम्ही बटाटा उकडून घेणार नसाल, कच्चा बटाटा घेणार असाल तर त्यावेळी कच्चा बटाटा बारीक चिरून घ्यायचा, तो 2 पाण्यानं स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर तो बटाटा घालायचा. त्यामुळे त्यातलं पण स्टार्च जे आहे ते निघून जातं. आणि जर कच्चा बटाटा असेल तर गॅस मीडियम ठेवून तो परतून घ्यायचा एक 3 ते 4 मिनिटं. आणि अशा पद्धतीने उकडलेला बटाटा घेणार असाल तर गॅस मोठा ठेवायचा आणि 2 मिनिटं परतवून घ्यायचं. फक्त आपण त्या बटाट्याला चांगलं कोटिंग करून घेतोय. आता बघा छान बटाट्याला कोटिंग आलंय, तर ह्यामध्ये मी पाव वाटी इतका भाजलेला शेंगदाण्याचा ओबडधोबड किंवा थोडासा जाडसर असा कूट घालते. तुम्ही हवं तर शेंगदाणे भाजून घेऊ शकता आणि अखंड पण शेंगदाणे वापरू शकता. तुम्हाला कसं शेंगदाण्याचा कूट आवडतो त्याप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. हे पण आता बघा सगळं चांगलं असं 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं.
आता जो काही आपण शेंगदाण्याचा कूट वापरला तो पण बघा अगदी छानपैकी असा मिक्स झालेला आहे. बटाटा, मिरची यासोबत तो अगदी एकजीव असा झालेला आहे. 2 मिनिटं तो परतून घेतल्यामुळे ना त्याला पण छान असा कुरकुरीतपणा येतो आणि त्यामुळे तो जेव्हा आपण साबुदाण्याची खिचडी खातो ना तेव्हा तो अप्रतिम लागतो. आणि साबुदाण्याचा जो काही कूट असतो ना तो अगदी बारीक केलात ना तर तो म्हणावा असा छान लागत नाही, थोडासा मोठा असेल ना तर अप्रतिम लागतो. त्यानंतर गॅस बघा मी मीडियम केला आणि यामध्ये हा जो भिजवून घेतलेला साबुदाणा होता तर तो पूर्णपणे घातला. अगदी बघा साबुदाणा मोकळा मोकळा झालेला आहे. आता जेव्हा तो परततो ना त्यावेळी गॅस मोठा ठेवायचा आणि अगदी अलगद हाताने हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली जेणेकरून चव छान बॅलन्स व्हावी. आता नाही अगदी अलगद हाताने ही साबुदाण्याची खिचडी छान अशी मिक्स करून घ्यायची. साबुदाणा आपण 4 ते 5 तास भिजवला होता त्यामुळे तो अगदी परफेक्ट असा मोकळा भिजलाय. आणि अशा पद्धतीने जेव्हा तो चांगला असा मिक्स करून घेतो ना, तुम्ही जर खूप जास्त मिक्स करायला जाल ना तर साबुदाण्याचा बारीक भुगा होतो किंवा ते तुटतात आणि त्यामुळे देखील बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी चिकट होते किंवा गॅस बारीक ठेवला तरी देखील साबुदाण्याची खिचडी चिकट होते. जेव्हा साबुदाणा मिक्स करतो त्यावेळी 2 ते 3 मिनिटं गॅस असा मोठा ठेवायचा आणि छानपैकी अशी छान अगदी हलक्या हातानं ही साबुदाण्याची खिचडी मिक्स करून घ्यायची. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान आणि अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ आले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लवकर बघता येईल. आता हा मिक्स करून घेतला, गॅस अगदी मीडियम करायचा. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घ्यायची. 3 ते 4 मिनिटांमध्ये काय होतं, साबुदाणा चांगली अशी वाफ येते आणि अगदी परफेक्ट असा साबुदाणा आपला शिजला जातो. आता 3 ते 4 मिनिटं पण झाली, झाकण काढून आपण चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता साबुदाण्याचा जो काही रंग होता तो पण बऱ्यापैकी बदललेला आहे आणि आता हा चांगला मिक्स करून घ्यायचा. बघा जेव्हा आपण साबुदाणा फोडणी घातला त्यावेळी पण तो अजिबात चिकट झाला नाही, असा आहे असाच तो मोकळा सुळसुळीत आणि त्याबरोबर अगदी मोत्यासारखी आपली साबुदाण्याची खिचडी अगदी परफेक्ट बनते. ह्या सगळ्या तुम्ही मीठ आणि साखरेचं प्रमाण देखील चेक करून घेऊ शकता. अगदी परफेक्ट पद्धतीने आपण आणि सोप्या साहित्य सांगितलेली मी मस्तपैकी अशी आपली उपवासासाठी ही साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. खूप मस्त बघा, अजिबात ती चिकट होत नाही, गिलका होत नाही किंवा खूपच कोरडे कोरडे देखील होत नाही. अशी मस्त परफेक्ट आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. तुम्ही हवं तर याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर किंवा ओलं खोबरं देखील वापरू शकता. मस्तपैकी अशी ही उपवासाची साबुदाण्याची खिचडी तयार आहे. ह्यासोबत ना मी शेंगदाण्याची उसळ आणि सोबत दही सर्व केले. शेंगदाण्याची उसळ उपवासासाठी कशी बनवायची हा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ह्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून त्यावरती क्लिक करून तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह आणि अगदी डिटेलिंग वाटली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, नाही तर तुम्ही व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. आणि आणखीन काही शंका असतील तर त्या पण तुम्ही मला कमेंट बॉक्समधून विचारू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.